तू जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुका परतूर जिल्हा जालना सादर करीत आहोत आला पाऊस आला पाऊस पडतो सर घरी चला रे भर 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 पाऊस पडतो सर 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 घरी रे भर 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 पाऊस वाजे धडा घरी चलारे भर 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 धावता धावता गटले घर पड रे पावसा दिवस भर धावता धावता घटले घर पड रे पावसा दिवस भर पाऊस पडतो सर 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 घरी चलारे भर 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 पड रे बस लो दडून पाऊसा चिडून चिडून आई बस लो दडून पाऊस पडदो सर, सर, सर घरी तलारे भर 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 घरी तलारे भर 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 घरी चलारे भर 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 घरी चलारे भर भर भर